मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच तुम्हाला जे नवीन अपडेट्स असतील ते अपडेट्स मिळत राहतील. आता आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो मी बनवणार आहे की तुम्हाला जे M H T C E T exam आहे त्यासाठी रजिस्ट्रेशन कसं करायचं आणि कोणत्या कोणत्या प्रकारचे तिथे रजिस्ट्रेशन आपण M H T C E टीसाठी करू शकतो. तर मित्रांनो, सर्वात सुरुवात सर्वात पहिले काय करायचं आहे आपल्याला, ते वर आता गुगलवरती जायचंय, M H T C E T असं आपल्याला सर्च करायचंय. हे असं सर्च केल्यानंतर मित्रांनो अशा प्रकारे पेज ओपन होईल. असं पेज ओपन झाल्यावर इथे पहिलं जे आहे State Common Entrance Test Cell, इथे आपण क्लिक करूया. आता यावरती जेव्हा क्लिक करतोय तर बघा अशा प्रकारे नवीन पेज ओपन झालेला आहे. इथे कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन दोन हजार चोवीस पंचवीस आहे, हेल्प मॉड्यूल आहे आणि जे ऑथॉरिटीज आहेत वेबसाईट, वेगवेगळ्या वेबसाईट्स वगैरे आहेत मित्रांनो. तर ते आपल्याला काय करायचं, कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन जे आहे तिथे क्लिक करायचं मित्रांनो. त्यावरती क्लिक केल्यानंतर इथे येईल बघा तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रोफाईल. आता इथे ऑलरेडी एक लॉग इन आहे म्हणून मी ते लॉग आउट करतोय मित्रांनो, साइन आउट करतोय. साइन आउट केल्यानंतर इथे बघा अशा प्रकारे पेज जे ओपन झालंय, इथे आहे साइन इन ऑप्शन आणि इथे आहे नवीन युजरचा रजिस्ट्रेशन ऑप्शन. तर सर्वात पहिले आपल्याला काय करायचंय, रजिस्ट्रेशन जे आहे न्यू युजर रजिस्ट्रेशन जे आहे तिथे रजिस्टरवरती क्लिक करायचंय. इथे मित्रांनो फुल नेम टाकायचं आहे. आता फुल नेम त्यांनी दिलंय बघा, फुल नेम कशा प्रकारे टाकायचं आपल्याला की जिथे आधार आपलं एस एस सी म्हणजे दहावीचं मार्कशीट असेल, आपण बारावीसाठी एस एस सीईटी साठी फॉर्म भरतोय, दहावीचं मार्कशीट पाहायचंय. आणि जर आपण ग्रॅज्युएशनच्या सीईटी साठी भरतोय तर आपल्याला काय करायचंय मित्रांनो, दहावीचं मार्कशीट पाहून घ्यायचंय आणि तो प्रॉपर नाव जे आहे दहावीचं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे मित्रांनो, राईट. यानंतर मित्रांनो इथे खाली मेल I D टाकायचा आहे. मेल I D नंतर जो तुम्हाला पासवर्ड पाहिजे तो पासवर्ड तुम्ही टाकू शकता मित्रांनो. इथे इथे कन्फर्म पासवर्ड टाकायचा आहे, करायचा आहे आणि इथे already sorry date of birth जे आहे डेट ऑफ बर्थ तुम्हाला सिलेक्ट करायची आहे. तर मित्रांनो सेफ फॉर सेफ्टी वरती क्लिक केलं, त्यानंतर इथे पासवर्ड सेव्ह वगैरे करायला ऑप्शन येतो आणि इथे आलाय बघा ईमेल व्हेरिफिकेशन, म्हणजे जो आपण मेल I D टाकलेला असतो त्या मेल I D वरती आपल्याला एक मेल जातो, तो मेल आपल्याला तिथे जाऊन काय करायचं, व्हेरीफाय करायचं. आणि व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो परत लॉग इन वरती जाऊन काय करायचं, परत इथे बघा खाली दिलं once the email is verified please click here to log in, relog in, right. आता मेल कसा आलाय ते तुम्हाला मी दाखवतो. वन मिनिट चालूच ठेवा, व्हिडिओ पाहणं कंटिन्यू ठेवा, तुम्हाला मी दाखवतो की मेल कसा येतो तो. नंतर M H T C M H C E T या नावाने आपल्याला मेल येईल. तिथे नाव नाव आहे बघा व्हेरीफाय ईमेल. व्हेरीफाय ईमेल वरती जायचं, तिथे बघा दिसतंय व्हेरीफाय ईमेल, व्हेरीफाय ईमेल वरती जायचंय आणि आपल्याला ते ईमेल व्हेरीफाय करून घ्यायचा आहे, राईट. ते व्हेरीफाय केल्यानंतर मित्रांनो परत आपल्याला त्या वेबसाईट वरती जायचंय आणि click here to relog in. तर इथं क्लिक here करूया आपण रिलॉग इन वरती. तर रिलॉग इन वरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला मित्रांनो I D password टाकायचा आणि साइन इन करून घ्यायचं आहे. तर मी ते तुम्हाला इथे मेल I D जो आहे प्रॉपर टाकून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला जे पण ओ टी पी येतील किंवा जे हॉल तिकीटचे नोटिफिकेशन येतील ते तुम्हाला ह्या मोबाईलवरती येणार आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकून घेतला आपण. यानंतर इथे वडिलाचं नाव टाकून घ्यायचं मित्रांनो, प्रॉपर वडिलाचं नाव, मोबाईल नंबर, वडिलाचं नाव. इथे आहे मित्रांनो मदर नेम, मदर नेम टाकून घ्यायचं आहे. इथे जेंडर सिलेक्ट करायचं आहे. नंतर इथे रिलीजन असेल ती सिलेक्ट करायची मित्रांनो. इथे रिजन जे असेल ते सिलेक्ट करायचं आहे. ओके, रिजन झाल्यानंतर इथे मदर टंग आहे मित्रांनो, मराठी वगैरे जे आता मदर टंग मराठी आहे तर मराठी सिलेक्ट करूया आपण. हे नॅशनॅलिटी इंडियन, ॲन्युअल इन्कम किती आहे ते टाकायचे मित्रांनो. मॅरिटल स्टेटस मॅरिड अनमॅरिड जे असेल ते टाकायचे. इथे ॲड्रेस टाकून घ्यायचा मित्रांनो, प्रॉपर जो असेल तो ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. दोन गोष्टी असतील, परमनंट आणि तुमचा नॉर्मल ॲड्रेस जर सेम असेल तुम्हाला इथे याच्यावरती क्लिक करायचं मित्रांनो. आणि इथे अदर डिटेल्स विचारले जातील की तुम्ही डोमिसाईल महाराष्ट्रातले रहिवासी आहेत का, इथे यस यस केल्यानंतर मायनॉरिटी स्टेटस असेल ते विचारतात, इथे नो करू शकता तुम्ही, जे असेल ते तुम्हाला मायनॉरिटी असेल तर यस करायचं, नसेल तर नो करायचं. यानंतर are you person with disability, इथे असेल तर यस, नसेल तर नो करायचं मित्रांनो. आता दहावी कधी पास झाले हे तुम्हाला विचारलं जातंय, राईट. तर दहावी कधी पास झाले ते तुम्हाला व्यवस्थित रिझल्टवरती, दहावी किंवा जे पण आहे दहावी किंवा बारावी जे इक्विव्हॅलंट आहे ते कधी पास झालं ते विचारतंय मित्रांनो आपल्याला, राईट. ते व्यवस्थित टाकायचं आहे, दहावी कधी पास झाले ते. यानंतर मित्रांनो एस एस सीचे जे मार्कशीट असतील ते मार्क टाकायचे आहेत, पर्सेंटेज किती आहेत, बोर्ड कोणता असेल ते टाकायचे मित्रांनो. इथे इथे स्टेट म्हणजे कोणत्या राज्यातून तुमची दहावी झालेली आहे ते टाकायचे. आणि तुम्ही are you appearing and appeared for twelfth H S C or diploma exam, म्हणजे बारावीला चालू आहे तुमची का संपले तर ते विचारतोय तुम्हाला. इथे येस वरती क्लिक करतोय. सेव्ह चेंजेस वरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो हे बघा डेटा अपडेटेड सक्सेसफुली आलेला आहे आपलं, राईट. यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचंय की ऍप्लिकेशन वरती जायचंय, एडिट प्रोफाईल किंवा ऍप्लिकेशन वरती जायचंय. आता इथे काय रजिस्ट्रेशन रजिस्ट्रेशन झालं, रजिस्टर नाव आपण केलं होतं. इथे आपल्याला या सर्व प्रकारच्या गोष्टी दिसत आहे. अंडर ग्रॅज्युएट साठी करायचंय आपल्याला रजिस्ट्रेशन, पोस्ट ग्रॅज्युएशन साठी करायचंय, ऍग्रिकल्चरच्या एज्युकेशन साठी करायचंय, हायर एज्युकेशन अंडर ग्रॅज्युएशन L L B, B Ed, B P Ed, L L B यासाठी करायचंय का पीजी साठी करायचंय, किंवा इथे खाली मेडिकल एज्युकेशन साठी करायचंय, नर्सिंग वगैरे साठी, इथे पीजी साठी, इथे फाईन आर्ट्स, या सर्व गोष्टी कोणत्यासाठी करायचे ते आपण इथे क्लिक करू शकतो आणि पुढे फॉर्म आपण भरू शकतो. आता इथे रजिस्ट्रेशन आपण करूया M H T C E T दोन हजार टू थाउजंड ट्वेंटी फोर. इथे क्लिक जेव्हा करतो आपण मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर जी माहिती ओपन होणार आहे त्या माहितीनुसार मी तुम्हाला काय माहिती भरायची ते सांगतो तुम्हाला. आता इथे रजिस्टर नावावरती क्लिक केलं. आता इथे अटी आहेत मित्रांनो, बरोबर. अटीमध्ये काय आहे, मराठी आणि इंग्लिश दोन्ही पण गोष्टी आहेत मित्रांनो. थोडंसं झूम आउट करून तुम्हाला दाखवतो की काय काय आहे त्याच्यामध्ये, बरोबर. पहिला आहे candidate must have pass or appear for H S C, म्हणजे जो कॅन्डिडेट असणार आहे त्या जो फॉर्म भरतोय मित्रांनो, तो फॉर्म भरताना जो विद्यार्थी असणार आहे तो एक तर बारावी झालेली पाहिजे किंवा बारावी चालू पाहिजे मित्रांनो त्यांची. यानंतर सेकंड नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, इथे माऊस दिसतोय तुम्हाला की Maharashtra state candidate must clearly mention category. म्हणजे महाराष्ट्र स्टेटचा जो स्टुडंट आहे त्याने कॅटेगरी सिलेक्ट करायची प्रॉपर. त्यामध्ये कॅटेगरी काय काय करू शकता तुम्ही, एस सी एस टी आहे मित्रांनो, ओबीसी आहे, व्हीजे आहे मित्रांनो, D T V J D T N T A आहे, एन टी बी आहे, एन टी सी आहे, एन टी डी आहे, S B C, E W S आणि पीडब्ल्यू डी. म्हणजे या ज्या कॅ ज्या कॅटेगरी असतात ते प्रॉपर तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत मित्रांनो. म्हणजेच जे मेरिट आहे ते मेरिट कॅटेगरीनुसार लागतं. त्यानंतर candidate must possess valid documents like caste certificate, caste validity certificate and non creamy layer certificate. म्हणजे काय की ज्यांच्याकडे कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांना कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल लागणार आहे मित्रांनो. यानंतर इथे आहे P W D candidate must have certificate confirming a disability of at least forty percent more. यानंतर मित्रांनो फीज आहे, जनरल कॅटेगरी जे आहेत कॅन्डिडेट्स फ्रॉम महाराष्ट्र त्यांना फी आहे मित्रांनो हजार रुपये, एक हजार रुपये भरायचे. आणि जे बाकीचे कॅन्डिडेट आहेत मित्रांनो O B C, S C, S T, V J, D T वगैरे त्यांच्यासाठी आठशे रुपये मित्रांनो. ईडब्ल्यू साठी पण आठशे रुपये आहेत मित्रांनो. यानंतर मित्रांनो all orphan gender orphan gender म्हणजे ऑर्फन जे आहेत मित्रांनो त्यांच्यासाठी आठशे रुपये फी आहे. आणि जी एक्झाम आहे असणार आहे, please read the user manual and information brochure before filling the C B T. म्हणजे जी टेस्ट असणार आहे त्या अगोदर आपल्याला काय करायचं, प्रॉपर सर्व गोष्टी रीड करून घ्यायच्यात. आणि नंतर आहे मित्रांनो candidate should use their active mail I D and mobile number. म्हणजे काय, कॅन्डिडेटने काय करायचं, जो ऍक्टिव्ह चालू मोबाईल नंबर आहे किंवा चालू मेल I D आहे तोच वापरायचा आहे. यानंतर मित्रांनो पेमेंट जर आपण करतोय, आता बघा the submitted and fees paid application will not be edited. म्हणजे आपण पेमेंट केलं त्यानंतर एडिट होणार नाही ऍप्लिकेशन, बरोबर. यानंतर मित्रांनो इथे दिले please use good quality photographs, signature and documents for proof of identity, image or uploading, बरोबर. त्या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायच्यात मित्रांनो. आणि इथे आपण क्लिक करतोय, क्लिक केल्यानंतर I accept, I accept वरती क्लिक करतोय मित्रांनो आणि प्रोसीड मध्ये जातोय. तर प्रोसीड वर जेव्हा जातो आपण, इथे आपल्याला नाव वगैरे सर्व गोष्टी आलेल्या आहेत मित्रांनो प्रॉपर सर्व. आता परत एकदा चेक करून घ्यायच्यात आणि नंतर सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. तर मी चेक करून घेतोय मित्रांनो आणि तुम्हाला नंतर प्रोसीड वरती क्लिक केल्यानंतर दाखवतो काय येणार आहे. प्रोसीड वरती क्लिक करायचं आहे. आता सेव्ह आणि प्रोसीड वरती जेव्हा क्लिक करतोय इथे ओटीपी येईल मित्रांनो. जो पण मोबाईलवरती ओटीपी येणार आहे तो मोबाईलवरती ओटीपी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे मित्रांनो. जो ओटीपी तुमच्या जो रजिस्टर नंबर दिलेला आहे आपण त्यावरती ओटीपी येईल मित्रांनो, राईट. तो ओटीपी आपण टाकून घेतलाय प्रॉपर आणि व्हेरीफाय ओटीपी वरती क्लिक करतोय. आता व्हेरीफाय ओटीपी वरती जेव्हा क्लिक करतो मित्रांनो, आपल्याला काय झालंय की आपण ऍप्लिकेशन जे आहे ते कोणत्या गोष्टीसाठी केलंय, ते आपल्याला दिसेल. तिथे बघा, registration successfully for M H T C E T आलंय, ऍप्लिकेशन नंबर आलेला आहे मित्रांनो, राईट. इथे प्रोसीड करायचे. आता प्रोसीड केल्यानंतर इथे बघा प्रॉपर इन्फॉर्मेशन आहे, ती कंप्लीट करून घ्यायची आहे मित्रांनो, राईट. आता कंप्लीट करताना आपल्याला काय करायचं, इथे क्लिक करायचं, खाली बघा proceed to complete application form यावरती क्लिक केलंय आपण. इथे मित्रांनो आर you domicile, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, यस केलंय. कॅटेगरी निवडायची मित्रांनो व्यवस्थित, इथे जी पण कॅटेगरी असेल, राईट, ती कॅटेगरी निवडायची. यानंतर मित्रांनो इथे आपण ईडब्ल्यू एस आहेत का, इथे नो येस जे असेल ते करायचे. ओके, तर मित्रांनो जे आहे ते आपल्याला प्रॉपर करायचं आहे. तर इथे कास्ट जे आहे, जातीचा प्रवर्ग, तर मराठा करतोय आपण, बरोबर, जे आहेत ते. नंतर ऑर्फन आहेत का, म्हणजे अनाथ आहेत का, नाही करायचे असेल तर यस करायचे मित्रांनो. आणि इथे सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करायचे. आता यानंतर इथे दहावीच्या डिटेल आहेत मित्रांनो, बावीस ला पास झालोय, नव्वद चाळीस टक्के पडलेत. सेव्ह आणि प्रोसीड करायचे. इथे select subject group for M H T C E T two thousand twenty four हे आपल्याला चेक करायचे. ते बघा पी सी एम साठी आपण करतोय तर पी सी एम करायचे, ग्रुप असेल पी सी बी करायचे तर पी सी बी करू शकतो. आपल्याला काय करायचंय, फक्त पी सी एम ला करायचंय. जी भाषा असणार आहे पेपरची ते आपल्याला इंग्लिश, मराठी आणि उर्दू, तर कोणत्यामधून ठेवायची ते आपण ठेवू शकतो. इंग्लिश ठेवायचे तर इंग्लिश ठेवू शकतो मित्रांनो, बरोबर. यानंतर इथे कन्फर्म करायची लँग्वेज. आता सगळ्यात शेवटचं आहे मित्रांनो की इथे तुम्हाला एक्झामिनेशन सेंटर जे आहे ते आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणतं घ्यायचंय, पहिलं कोणतं घ्यायचंय, दुसरं कोणतं घ्यायचंय, तिसरं कोणतं आणि चौथं कोणतं, चार सेंटरचे आपल्याला प्रेफरन्स दिलेले आहेत मित्रांनो, ते आपण टाकू शकतो. पहिलं आपण बीड घेतोय, then मित्रांनो इथे औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर घेतोय मित्रांनो, यानंतर इथे अहमदनगर आहे आणि इथे लास्टला मित्रांनो आहे पुणे. तर या चार, आता तुम्हाला जे घ्यायचे तुम्ही ते घेऊ शकता मित्रांनो. इथे सेव्ह आणि प्रोसीड वरती आपण क्लिक केलंय. इथे मित्रांनो फोटो आणि सही तुमची अपलोड करायची असते आपल्याला, तर आपण फोटो आणि सही अपलोड करून घेऊया मित्रांनो. जी प्रॉपर फोटो आणि सही तुम्हाला जी असेल तुमच्याकडे ती अपलोड करून घ्यायची आहे. आता फोटोग्राफरती क्लिक केल्यानंतर इथे ओपन म्हणून आहे ऑप्शन, इथे ओपन करतोय आणि जे पण आपल्याकडे सेव्ह आहे मित्रांनो ते आपण काय करतोय, इथे सेव्ह वरती टच करतोय. हा फोटो आला, इथे अपलोड करायचे, अपलोड करून घेतला आपण. आता यानंतर मित्रांनो इथे आले आपल्याला सिग्नेचर करायचे. सिग्नेचर वरती पण आपण काय करतोय, ओपन करतोय आणि जी सही आहे ती आपण अपलोड करून घेतोय मित्रांनो. ह्या दोन गोष्टी अपलोड करून घेतल्या. इथे सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करतोय. आता सेव्ह आणि प्रोसीड वरती जेव्हा क्लिक केलं तर इथे काय आहे, select document which you are uploading, म्हणजे कोणतं डॉक्युमेंट करतोय इथे आपण ते आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आपल्याला काय करायचं, e card, e Aadhaar card print with a photograph, ते करू आपण आणि ते अपलोड करायचे, ते अपलोड आपण ओपन अपलोड करून घेऊया. ओपन करायचे, ते मी डाउनलोड केलेलं आहे, ते डाउनलोड आपण काय करायचं फिफ्टी के बी पेक्षा आपल्याला कमी पाहिजे, राईट. तर आपण काय करूया, P D P D F size reducer मध्ये आपण जाऊ शकतो मित्रांनो. इथे कंप्रेस पीडीएफ मध्ये जाऊन इथे पीडीएफ सिलेक्ट करायची आहे आपल्याला मित्रांनो. आता इथे मी पीडीएफ सिलेक्ट केले, ओपन करतोय आपण. जी पीडीएफ आहे ती कंप्रेस वरती क्लिक केल्यानंतर, आता कम्प्लीट कंप्रेस वरती क्लिक केल्यानंतर ती कंप्रेस होऊन वन एटी म्हणजे एकशे ऐंशी केबी वरती आले मित्रांनो आणि ती ऑटोमॅटिकली डाउनलोड होणार आहे, राईट. इथे बघा डाउनलोड झाले, तर डाउनलोड करूया, इथे अपलोड करूया. तर इथे बघा आपण काय करतोय, इथे अपलोड करतोय. कंप्रेस ओपन केलं आपण आणि इथे काय करायचं आपल्याला अपलोड करायचं. आता इथे अपलोड वरती जेव्हा क्लिक करतो मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड झालेला आहे. इथे सेव्ह आणि प्रोसीड वरती क्लिक करायचे आणि शेवटला एकदा मित्रांनो चेक करून घ्यायचं की पूर्ण डिटेल बरोबर आहेत का. आता बघा जरांगे प्रतीक रोहिदास, हे रोहिदास नाव आहे आणि वडिलांचं वगैरे सर्व गोष्टी तुम्हाला प्रॉपर चेक करायच्यात, बरोबर. आणि इथे तुम्हाला काय करायचं, प्रोसीड फॉर पेमेंट वरती क्लिक करायचं. आता प्रोसीड फॉर पेमेंट वरती जेव्हा आपण क्लिक करतो मित्रांनो, इथे बघा सगळे डिटेल बरोबर आहेत का ते परत एकदा चेक करा बोलताय, येस करूया आपण. आणि येस केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन जो आहे तो ओपन होईल. तर पेमेंटचा ऑप्शन जेव्हा ओपन होईल मित्रांनो, इथे बघा हजार रुपये फी आहे, इथे क्लिक करायचंय, प्रोसीड टू पेमेंट वरती क्लिक करायचंय आणि हे क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे रेझर पे थ्रू तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. म्हणजे तुम्हाला एटीएम ने करायचे, एटीएम ने करू शकता. तुम्हाला ज्या पण गोष्टी आहे म्हणजे तुम्ही फोन पे करू शकता, तुम्ही एटीएम करू शकता, त्यानंतर तुम्ही नेट बँक.